मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मंगळसूत्राचं नवीन कलेक्शन मी दाखवणार आहे, जे की रिझनेबल प्राईजमध्ये आहे, सगळ्यांना परवडतील अशा प्राईजमध्ये आहेत. दोनशे साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि वटपौर्णिमेसाठी स्पेशल हे मंगळसूत्र आणलेले आहेत. त्यामधलंच हे एक मंगळसूत्र आहे जे वीस इंचेस आहे, दोनशे साठ रुपयाला डेली वापरू शकता. चैन पॅटर्नमध्ये दोन लाईन, दोन ड डवळ्या लावलेल्या आहेत त्याला. सिंगल लाईन मंगळसूत्र आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. पटकन स्क्रीनशॉट काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही ऑर्डर करू शकता. सेकंड डिझाईन ही आहे, दोनशे साठ रुपये, वीस इंचेस आहेत. त्याच्यानंतर आपण जातोय तीनशे पन्नास रुपयाला मंगळसूत्र, छत्तीस इंच, तीनशे पन्नास रुपयाला हे मंगळसूत्र आहे, थ्री फिफ्टी रुपीज. वाटीमध्ये आहे, दोन लाईनमध्ये आहे, तीनशे पन्नास रुपये. नेक्स्ट डिझाईन जाते मण्यांमध्ये, तीस इंचेसमध्ये वाटी आहे, त्याला सुंदर असे इयरिंग्स आहेत. तीनशे पन्नास रुपये प्राइस जाणार आहे, थ्री फिफ्टी रुपीज. तीस इंचेसचे हे मंगळसूत्र आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट ही पाईप पाईपमध्ये दोन लाईनचं हे मंगळसूत्र आहे, सेम इयरिंग जाणार आहे, थ्री फिफ्टी रुपीज प्राइस जाणार आहे, तीनशे पन्नास रुपये, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल. त्यानंतर हे लक्ष्मीनंतर लक्ष्मी पेंडंट लावलेलं मंगळसूत्र आहे, तीनशे पन्नास रुपये प्राइस आहे, three fifty rupees, C O D available आहे. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन जाणार आहे चारशे पन्नास रुपये. हे चैन पॅटर्नमध्ये दोन लाईनचे मंगळसूत्र आहेत, वाटी लावलेलं, चारशे पन्नास रुपये प्राइस आहे. लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे पटापट स्क्रीनशॉट काढून ऑर्डर करायचा आहे. ऑफर प्राइस दिलेली आहे. तीस इंचेसमध्ये चारशे पन्नास रुपये प्राइस जाणार आहे. सूर्याचं असं लॉकेट लावलेलं आहे, चारशे पन्नास रुपये सी ओ डी अवेलेबल आहे. त्यानंतर चारशे पन्नासमध्ये ही एक डिझाईन आहे, ज्याला गोल पेंडंट लावलेलं आहे, विथ इयरिंग आहेत त्याला. फोर फिफ्टी रुपीज, छत्तीस इंच लॉंग असं मंगळसूत्र आहे. त्यानंतर जी नेक्स्ट डिझाईन चारशे पन्नासमधली लास्ट डिझाईन आहे, सी ओ डी अवेलेबल आहे. फोर फिफ्टीमध्ये सायली मंगळसूत्र आहे, छत्तीस इंचेसमध्ये चारशे पन्नास रुपये प्राईस जाणार आहे. त्यानंतर आपण येतोय पाचशे रुपयाचे मंगळसूत्र, नवीन पॅटर्नमध्ये चार लाईनचे पाचशे रुपयाला मंगळसूत्र आहेत, फो फाय डबल झिरोमध्ये फाय हंड्रेड रुपीज प्राईस जाणार आहे. त्याबरोबर इयरिंग्स पण आहेत, वाट्यांची पण नवीन डिझाईन आहे, पाचशे रुपये प्राईस जाणार आहे. नेक्स्ट डिझाईन आहे त्यामध्येच पाचशे रुपयाला.
बदाम शेपमध्ये आहेत. पाचशे रुपयाला मंगळसूत्र आहे. सी ओ डी अवेलेबल आहे. त्यानंतरची ही तिसरी डिझाईन पाचशे रुपयाला. त्यानंतर ही चौथी डिझाईन आहे फाय डबल झिरो, पाचशे रुपयाला कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल. छत्तीस इंचाचे हे लॉंग मंगळसूत्र आहेत. मायक्रो गोल्ड प्लेटेडमध्ये हे मंगळसूत्र आहेत. पाचशे रुपये प्राईस जाणार आहे. तीन लाईनमध्ये छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र पेंडंट इयरिंग सोबत आहेत. फाय हंड्रेड रुपीज प्राईस जाणार आहे. आणि हे सगळ्यात फेमस असलेलं मंगळसूत्र वन प्लस वनमध्ये पाचशे रुपये प्राईस जाणार आहे. पाचशे रुपये प्राईस जाणार आहे. पाचशे रुपये सी ओ डी अवेलेबल आहे. त्यानंतर नेक्स्ट आपलं मंगळसूत्र आहे सहाशे पन्नासवालं, जे की याला हँडमेड काम केलेलं आहे. पाईप आहेत त्यामध्ये. छत्तीस इंच लॉंग जाणार आहे सहाशे पन्नास रुपयाला. सहाशे पन्नास रुपये प्राईस आहे. त्यानंतर जी नेक्स्ट मोर लॉकेटमध्ये ही डिझाईन आहे, प्राईस जाणार आहे सातशे रुपयाला. चौकोन असे बॉक्स आहेत, त्याला चार लाईनचे मंगळसूत्र पोत लावलेली आहे. त्याचबरोबर मोराचं पेंडंट आहे, त्यासोबत हे इयरिंग पण आहेत. सातशे रुपये प्राईस जाणार आहे, seven double zero, C O D available. त्यानंतरची आजच्या व्हिडिओमधली लास्ट डिझाईन आहे, जे की प्राईस आहे आठशे रुपयाला. हँडमेड वर्क जास्त असल्यामुळे कॉस्ट आहे आणि डिझाईन पण छान आहे. एट डबल झिरो, आठशे रुपयाला सी ओ डी अवेलेबल. नवीन स्टॉक आहे. छत्तीस inch long micro gold plated आहे. Thank you.